देवळाली कॅम्प येथील शिवडे सोनबे रस्त्यालगत शिवडे गावाजवळ 1 किमी अंतरावर विलास राजाराम हारक यांच्या घराच्या पडवीत पाळीव कुत्रा बसण्यासाठी जागा ठेवलेली आहे. त्यातच दिनांक 20 जून रोजी रात्रीच्या 11च्या सुमारास भक्ष्याच्या शोधासाठी बिबट्या अलगद पडवीत शिरला. त्यात कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज जोरात आला. घरातील सर्वे जागे झाले. उठून पडवीकडे गेले असता दरवाजा बाहेरून अलगद बंद झाला व बिबट्यामध्ये आणि बिबट्यामध्येच अडकला. अशातच विलास हारक यांनी शेजारील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आवाज देऊन बोलवले असता शेजारील वस्तीवरील लोकांनी वन विभागाला तात्काळ कळवलंय. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने दरवाजाजवळ पिंजरा लावत शनिवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास बिबट्याला रेस्क्यू करण्यात सिन्नर तालुक्यातील वन विभागाला यश आलंय. रात्रीचा सिन्नर तालुक्यातील गोंदे शिवारात बिबट्याने एका मुलीचा बळी घेतला असून परिसरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण झाले होते. अशातच बिबट्याला रेस्क्यू केल्याने परिसरातील लोकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. परिसरातील ही बिबट्या जेरबंद करण्यासाठी गेल्या 2 महिन्यातील दुसरी घटना असून वन विभागाचे क्षेत्र जास्त प्रमाणात असल्याने या ठिकाणी जंगली प्राण्यांचे वास्तव्य जास्त असून नागरिकांनी वन्यप्राणी दिसताच तात्काळ वन विभागाला कळवण्याचं आवाहन केलंय. AB News करिता पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.